नमस्कार प्रेक्षक हो, Marathi Maharashtra या चर्चे सत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बीडचं राजकारण आता तापलेलं आहे. म्हणजे बीडचं राजकारण कधीही तापत असतं, मग त्याला मुद्दा कुठलाही असू द्या, काही प्रकरण असू द्या, बीडचं राजकारण तापायला वेळ लागत नाही. अलीकडच्या काळामध्ये तापलेलं वातावरण जरा वेगळं आहे. काल एक आंदोलन बीडमध्ये झालं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आणि त्या आंदोलनामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि विरोधी पक्षाच्या आमदारावर ते आरोप त्या ठिकाणी करत होते. विरोधी पक्षाचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर, जे शरद पवारच्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत आणि इथं Ajit Pawar गटाचे नेते असलेले योगेश क्षीरसागर, शिवसेना शिंदे गटाचे असलेले जिल्हा प्रमुख किंवा मग संबंधित लोक आणि भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी आंदोलनामध्ये होते. आता मागच्या काळामध्ये संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांचं भलं मोठं बॅनर हे शहरातील विविध निदर्शनी ठिकाणी मोठमोठाले बॅनर लावले होते आणि त्या बॅनरवर असं लिहिण्यात आलेलं होतं की अजित पवार, अजितदादा पवार यांचे स्वागत, त्यांनी भरभरून निधी दिल्याबद्दल त्यांचे स्वागत आहे असं बॅनर लावले होते. आणि त्यावरून एकच चर्चा Beed जिल्ह्यामध्ये झाली होती आणि ती चर्चा राज्यापर्यंत सुद्धा गेली होती. दुसरा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित झालाय ते म्हणजे संदीप क्षीरसागर हे बांधकाम विभागाच्या अभियंत्यावर प्रेशर आणून त्यांच्यासारखे वागून Beed शहरातील असलेल्या विश्रामगृहावर बसून हे अभियंते दोन तीन अधिक अभियंते जे आहेत त्यांचे नाव उल्लेख करून त्यांनी जे आहे ते भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे जे काही पदाधिकारी होते त्यांनी आरोप करत संदीप क्षीरसागरांच्या प्रेशर खाली ते काम करतायत आणि आमच्या गावामधल्या विविध विकास कामांना ते अडवणूक करतायत असा आरोप करणारं त्यांचं कालचं आंदोलन होतं आणि यामुळे Beed जिल्ह्यामध्ये चर्चा झाली. संदीप क्षीरसागर हे विरोधी पक्षाचे असताना सुद्धा त्यांचं मतदारसंघावर आणि इथल्या शासकीय यंत्रणेवर कसं प्रभाव आहे हे दाखवणारं काल आंदोलन होतं. सत्ताधारी लोकांचं आंदोलन म्हणजे जरा अजबच होतं की सत्ताधारी पक्षाचे पालकमंत्री असलेले Ajit Pawar आणि त्यांच्याच पदाधिकाऱ्यांना कामे होत नाहीत, कामं अडवली जातात म्हणून तक्रार करावी लागते, हे जरा वेगळं आहे आणि यामुळे चर्चेला उधाण आलंय. संदीप क्षीरसागरांची बाजू मांडण्यासाठी के के वडमारे आपल्या सोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ते नेते आहेत आणि काल जे आंदोलन झालं त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी के के वडमारे यांनी प्रसिद्धी माध्यमातून काही पत्रक काढले होते. संदीप क्षीरसागर यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणारे लोक त्यांच्या नेत्यांना खुश करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतायत असा त्यांचा आरोप होता. के के वडमारे माझ्यासोबत आहेत. के के, तुमचं Marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे. काल तुम्ही जे आंदोलन झालं त्या आंदोलनावर टीका करत असताना संदीप क्षीरसागरांना लक्ष्य केलं जात आहे आणि त्यांच्या नेत्यांना खुश करण्यासाठी हे सगळं केलं जात आहे असं तुम्ही म्हणत होतात. मात्र संदीप क्षीरसागर यांचा बांधकाम विभागाच्या अभियंत्यावर खरंच प्रेशर आहे का? त्यांचा काही
यावर.
हॅलो हॅलो,
हा आवाज आलाय का माझा? के के तुमच्यापर्यंत आवाज येतोय का?
हा आवाज येतोय, मध्ये ब्रेक झाला होता आवाज.
प्रश्न कळला का माझा? प्रश्न कळला का के के तुम्हाला? प्रश्न कळला का तुम्हाला? नाही.
नाही, रिपीट करा सर आपण एकदा. हा प्रश्न कळला मला.
तर माझा असा प्रश्न आहे की कालचं जे कालचं जे आंदोलन होतं, रिपीट करतो एकदा, कालचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्यांनी संदीप क्षीरसागरावर थेट आरोप लावलेले आहेत.
हा,
तिथले अभियंते असतील त्यांच्यावर सुद्धा, तीन अभियंता आहेत त्यांच्यावर सुद्धा आरोप लावलेले आहेत. जे काही बोराडे असतील, तोंडे असतील यांच्यावर आरोप लावले. संदीप क्षीरसागरांच्या सांगण्यावरून ते आमची कामं अडवतात आणि विकास कामाला खीळ घातलाय असा त्यांचा आरोप आहे. संदीप क्षीरसागर असं प्रेशराईज करतात का? तुम्ही काल आज जे पत्रक काढलंय छापून ज्या बातम्या आल्यात त्या संदर्भामध्ये काय बोलाल, काय सांगाल?
सर्वप्रथम मराठी महाराष्ट्राने आपलं मी स्वागत करतो की आपण वर्तमानपत्रात प्रसिद्धीस आलेला पत्रक आणि काल झालेली Beed जिल्ह्यातील जी काही आंदोलनाची चर्चा होती यावर मला तुम्ही बोलण्यासाठी या ठिकाणी वेळ दिला. काल झालेले आंदोलन जे होतं त्या आंदोलनाकडे आम्ही बघत असताना काय आहे, संग्राम सर, मी तुम्हाला थोडं पाठीमागे घेऊन जातो. आता आम्ही सरकारमध्ये नाहीये, आमचे नेते संदीप क्षीरसागर असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील किंवा शरद पवार गट असतील, आम्ही सरकारमध्ये कोणत्याही पक्षासोबत नाहीत, ना भाजप सोबत नाहीत, ना शिवसेनेसोबत नाही, स्थानिक सोबत आम्ही कोणाची ऍडजस्टमेंट केलेली नाही. एक विरोधी आमदार म्हणून संदीप क्षीरसागर हे गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे. Beed मतदारसंघातील लोकांनी त्यांना दोन हजार एकोणीसला भरभरून मताने निवडून दिलं, त्याहून अधिक मताधिक्य दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दिलं. निवडणुकीत त्यांना निवडून दिल्याच्या नंतर स्थानिक लोकांचे विषय असतील, शहर शहरातील लोकांना पिण्याचं पाणी असेल, चालण्यासाठी रस्ते असतील, नाले असतील, रस्त्यावरील पथदिवे असतील, त्यासह ग्रामीण भागातील रस्ते असतील, बिंदुसरा नदीचं स्वच्छताकरण असेल, यासह विविध लोकांचे प्रश्न असतील, या प्रश्नांवर काम करण्यासाठी संदीप भाईंना दुसऱ्यांदा संधी दिलेली आणि या संधीचं सोनं करत किंवा संधीचा फायदा घेऊन आमदार संदीप भाई क्षीरसागर आपल्या प्रसार माध्यमातून अनेक दैनिकांमध्ये, मीडियामध्ये आपण दाखवलेलं आहे.
जी जी
पाठीमागं जो काही अतिरिक्त पाऊस झाला होता, ते पावसाचं नुकसान झाल्यावर संदीप क्षीरसागर रस्त्यावर उतरून काम करतात. बिंदुसरा नदीचं खोलीकरण असेल किंवा स्वच्छता असेल त्यासाठी रस्त्यावर उतरून काम करतात. हे आपण बघितलेलं आहे. मुळात कालचं जे आंदोलन झालं होतं या आंदोलनाकडे आम्ही कसं बघतो की सत्ता त्यांची आहे. Ajit Pawar पालकमंत्री, याच्या अगोदरचे पालकमंत्री धनंजय मुंडे होते, याच्या अगोदरचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे होत्या, यांनी सरकारमधले हे लोक आहेत. एखादा अधिकारी असेल या ठिकाणी तोंडे साहेब असतील किंवा बोर्डे साहेब असतील किंवा आणखी कोणते इंजिनियर असतील, कोणते प्रशासकीय अधिकारी असतील, या अधिकाऱ्याची नेमणूक कोण करतंय तर पालकमंत्र्यांना आणि सरकारमधील कार्यकर्त्यांना जो अधिकारी सांभाळून घेईल किंवा सरकारमधील आमदाराचं किंवा सरकारमधील मंत्र्याचं जो ऐकेल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना, असेच अधिकारी जिल्ह्यामध्ये आणले जातात.
जी जी
एक भाग म्हणून तोंडे साहेब हे कोणाच्या कार्यकाळात आले आपण तपासलं पाहिजे. माझी Marathi Maharashtra विनंती आहे की जिल्ह्यामध्ये जे अधिकारी आहेत का ते अधिकारी कोणाच्या कार्यकाळात आले याच्यावर पाठीमागं माजी मंत्री आणि भाजपचेच आमदार सुरेश अण्णा धस बोलले होते बघा की अधिकारी कशा पद्धतीने इथं आणले जातात ते माझ्यापेक्षा भाजपचे आमदार सुरेश अण्णा धस त्यांची चौथी टर्म आमदारकीचे त्यांनी पाठीमागं बोलले होते की Beed जिल्ह्याला आणलेले अधिकारी कशा पद्धतीचे आणले जातात. आणि तोंडे साहेब असतील, बोराडे साहेब असतील, हे विरोधी पक्षातील लोकांचं किंवा विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधीचं ऐकून या ठिकाणी कामाला काम करून दिले जात नाही, अशा पद्धतीची तक्रार या ठिकाणी केली जाते. पण मुळात आम्ही त्याच्याकडे या दृष्टिकोनातून बघतो की काल ज्या पद्धतीने आपण वर्तमानपत्रात मी पण बघितलं की सर्वपक्षीय लोक होते, सर्वपक्षीय लोक जरी असले तरी Ajit Pawar पक्षाचा जो गट आहे त्यामध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर असतील, शेख निजाम असतील, शेख अमर असतील, काही नगरसेवक असतील, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर असतील, ते अनेक गट आहेत. तसंच शिंदे गटात पण आहे आणि तसंच भाजपमध्ये पण आहे. त्या ठिकाणी काय भाजपचा जिल्हा अध्यक्ष काल नव्हता. जे काही लोक होते त्यांना सत्तेचा धाक दाखवून अधिकाऱ्यांकडून त्यांना खोटे बिलं लिहून घ्यायचे आणि ते बिलं त्या ठिकाणचे असलेले जे अधिकारी आहेत ते त्याला विरोध करतात. ते काय आमदार संदीप क्षीरसागर यांच्या सांगण्यावर करत नाहीत, ते खोटं काम करत नाहीत. आणि यांनी काय केलेलं आहे की एक वर्षापासून म्हणा, सहा महिन्यापासून म्हणा, यांनी यांनी या ठिकाणी सत्तेचा धाक दाखवून या ठिकाणी त्यांना कामं करायचे. पण यासाठी काय अधिकाऱ्याचा विरोध असेल, अधिकारी काही पीडब्ल्यूडी मध्ये संदीप क्षीरसागर जात नाहीत किंवा रेस्ट हाऊसला आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आमचे नेते त्यावेळेस Beedमध्ये असतात, राष्ट्रवादी भवन आहे आमचं बार्शी रोडला, आणि काही प्रशासकीय मिटिंग असतील तर त्या ठिकाणी बसलेले असतात.
जी
की एक आरोप काय आहे, सातत्याने संदीप क्षीरसागर यांना बदनाम करायचं आणि त्यांच्यावर आरोप करायचा, हा एक कलमी कार्यक्रम आजपासून नाही चालला. जसं निवडणुकीचा काळ आहे तेव्हापासून त्यांना कोणत्या ना कोणत्या कारणाने टार्गेट केलं जातोय आणि हे वरपासून आहे. अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील जो काही पळून गेलेला पक्षी त्यांच्या वरच्या नेत्यापासून ते खालच्या नेत्यापर्यंत. फक्त Beedमध्ये आमदार संदीप क्षीरसागर आमच्याकडे का येत नाही आणि सत्तेपुढे का झुकत नाही, त्यामुळं काही एक असे कार्यकर्ते असतात आपल्या नेत्याला खुश करायचं, दहा पाच लाख रुपयाचे निधी भेटन, कामं भेटतील.
म्हणजे कालचं कालचं काल कालचं कालचं जे आंदोलन होतं ते आंदोलन कुठल्या एखाद्या ठराविक गटांमध्ये होतं. जसं तुमच्या म्हणण्याप्रमाणे शिंदे गटांमध्ये काही Beedमध्ये ठराविक गट आहेत, Ajit Pawar गटामध्ये काही ठराविक गट आहेत, त्यातल्या कुठल्या तरी एखाद्या गटाचं हे आंदोलन होतं असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा आधी
की सगळ्या महायुतीच्या नेत्यांचं किंवा मग सगळ्या महायुतीचंच नव्हतं असं काही म्हणायचंय? स्पष्ट सांगाल तुम्ही. म्हणजे तिथे सगळे योगेश क्षीरसागरांचे कार्यकर्ते नव्हते किंवा मग भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नव्हते किंवा मग भारतीय जनता पार्टीचे काही ठराविक लोक होते, असं काही आहे का ते क्लेम सांगा.
हो ते काय अहो मग त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आम्हाला दिसले असते, भाजपचा जिल्हाध्यक्ष दिसला असता, डॉक्टर योगेश क्षीरसागर असतील किंवा त्यांचे काही कार्यकर्ते असतील. डॉक्टर योगेश क्षीरसागर हे Beed मतदारसंघातून निवडणूक लढवली, शहाण्णव हजार पाचशे मतं त्यांना मिळाले, मग त्यांना अधिकाऱ्याचा त्रास होत नाही का? आणि त्या ठिकाणी काही नगरसेवक आम्ही बघितले त्या आंदोलनामध्ये, काही माजी नगरसेवक त्या ठिकाणी बघितले आम्ही, काही माजी झेडपी मेंबर आम्ही बघितलेले किंवा आम्ही काही पदाधिकारी बघितले.
जी जी
आता नगरपालिकेची कार्यालय कार्यालयीन यंत्रणा स्वतंत्र आहे ना, त्या ठिकाणी मुख्याधिकारी नीता अंधारे, प्रशासक कविता सहित, प्रशासक जाधव आहेत. नगरपालिका क्षेत्रामध्ये आमची किंवा आमच्या नेत्याची संदीप भाई क्षीरसागर किंवा शरद पवार गटाची कोणती सत्ता नाही. हे लोक एकत्र जर आले असते तर यांनी काय करायला पाहिजे होतं की नगरपालिकेचं
बर बर ठीक आहे ठीक आहे. तुम्ही तुम्ही आत्ताच म्हणालात की संदीप क्षीरसागर हे पक्षात येत नाहीत किंवा मग ते चांगलं काम करतायत, त्यांचे कौतुक करण्यासारखी कामं आहेत, कौतुक केलं जात नाही, त्यांना विरोध केला जातोय आणि म्हणून त्यांना टार्गेट करण्यासाठी हे आंदोलन किंवा मग आरोप लावले जातात असं सांगितलं गेलं. मात्र मागच्या काळामध्ये संदीप क्षीरसागरांची एक दम देणारी ऑडिओ क्लिप आम्ही पाहिली. त्या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्ट संदीप क्षीरसागर म्हणत होते, मी सांगाल तसं करा आणि आता तुम्हाला जड जाईल, मी तुमच्याकडे फार बघेल, अशी ती ऑडिओ क्लिप होती. त्याचाही हा एक भाग आहे का, असं का म्हणता येऊ नये? जे कालचे आंदोलक होते ते अशाच प्रकारचं आंदोलन पुढे घेऊन आले, म्हणजे अशाच प्रकारची त्यांची भूमिका आहे की संदीप क्षीरसागर प्रेशर करून जे आहे ते काही गोष्टी मांडतायत, एखाद्या अधिकाऱ्याला फोन करून दम देतायत, मी तुम्हाला तिकडे इलिक्यू करेल किंवा मग काय तुमची बाजू मांडेल, तुमची तक्रार करेल, असं ते म्हणतायत. अशी बाजू एखादी असू शकत नाहीये का? ठीक आहे,
हे काय बघा, संदीप क्षीरसागर यांनी पाठीमागं अधिकाऱ्याला फोन केला होता नव्हता केला हे त्यांनी आपल्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळेस सामान्य लोक त्यांच्याकडे त्यांचा जो सभागृह असतो राष्ट्रवादी भवनला बसले किंवा रेस्ट हाऊसला बसले त्यावेळेस अनेक लोक अनेक कार्यकर्ते अधिकाऱ्यांच्या त्रासात कंटाळून त्यांच्याकडे आलेले असतात आणि संदीप भैयांच्या सोयी सहाय्यकाकडून किंवा आमच्याकडून किंवा आमच्या अनेक कार्यकर्त्याकडून सांगितलं जातं की अशा पद्धतीचं काम आहे, तशा पद्धतीचं काम आहे. त्यावेळेस अधिकारी आमच्या कार्यकर्त्याला सांगतात की तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडे जा, त्यांची शिफारस आणा किंवा त्यांना आम्हाला फोन करायला सांगा. त्यावेळेस अशा पद्धतीच्या घटना केवळ आमदार संदीप क्षीरसागर यांनी आम्हाला फोन केला किंवा संदीप क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांचं काम आहे किंवा Beed मतदारसंघाच्या लोकांचं काम आहे अशा पद्धतीने जरी माहिती सांगितली तर काही अधिकाऱ्यांना हाताखाली धरून अशा पद्धतीच्या रेकॉर्डिंग व्हायरल केला जातात किंवा क्लिप व्हायरल केला जातात. त्यामध्ये एक मात्र उद्देश असतो की आलेल्या कार्यकर्त्यांचं, आलेल्या लोकांचं, आलेल्या शेतकऱ्यांचं काम झालं पाहिजे आणि अधिकारी पब्लिक सर्वंट आहे. आपण पाठीमागं काही क्लिप बघितले नाहीत बघा की स्वतः अधिकारीच म्हणतात की नाही का तो याचा कार्यकर्ता आहे. अधिकाऱ्यांनी काय करायचं, अधिकाऱ्यांनी प्रशासकीय काम करावं ना, नियमात असेल तर काम करावं, नियमात नसेल तर काम नाही करावं.
परंतु या ठिकाणचे जे आपल्या बीड जिल्ह्यातील अधिकारी आहेत ते अधिकारी स्वतः राजकारणी आहेत. त्या अधिकाऱ्यांची जर आपण कौटुंबिक परिस्थिती परिस्थिती बघितली किंवा कौटुंबिक माहिती जर घेतली, कोणाचा भाऊ राजकारणात आहे, कोणाची बहीण राजकारणात आहे, कोणाचा मामा राजकारणात आहे, आणि त्याचा फायदा घेऊन ते त्या पक्षाशी संलग्न राहतात. सत्ताधारी पक्षाचं तुम्ही काम करा ना, परंतु विरोधी लोकांचं, विरोध आलेल्या कार्यकर्त्यांचं तुमच्याकडे काम आहे ते काम करा ना. तुम्हाला काय करायचं, तुम्ही कोणत्या पार्टीचा असेल, तुमच्या टेबलला जे काम आहे ते काम करा ना.
हम्म. म्हणजे तुमच्या तुमच्या म्हणण्याप्र तुमच्या म्हणण्याप्रमाणे विरोधकांचा कालचा जे काही तुमच्या विरोधकांचा जो काही आरोप होता की संदीप क्षीरसागरांचं ऐकतात ते, मात्र कुठल्याच मंत्र्याचं ऐकत नाहीत, कुठल्याच वरिष्ठांचं ऐकत नाहीत, म्हणजे ते अधिकारी नेमकं तुम्ही तर सुरुवातीला म्हणालात की पालकमंत्री किंवा मग तिथले वरिष्ठ नेते जे आहेत ते त्यांच्या नियुक्त्या करत असतात प्रशासनाच्या माध्यमातून, मात्र कालच्या भारतीय जनता पार्टीच्या किंवा मग महायुतीच्या लोकांच्या आरोपावरून असं दिसून आलं की ते जे कोणी अधिकारी आहेत ज्यांच्यावर त्यांचा आरोप होता ते अधिकारी फक्त संदीप क्षीरसागरांचं ऐकतात, ते कुठल्याही सत्ताधारी अधिकारी मंत्र्याचं किंवा मग आमदार खासदाराचं ऐकत नाही दुसऱ्यांचं, असं त्यांचं म्हणणं होतं.
त्यामुळे अधिकारी,
हे कितपत खरं आहे? हे सगळं वास्तव म्हणजे काय आहे नेमकं?
माझं म्हणणं आहे, आता आम्ही जसं मराठी महाराष्ट्र आपल्याला बोलतोय का, आपण या ठिकाणी ब्याऐंशी एक्झिक्युटिव्ह तोंडे साहेब असतील किंवा डेप्युटी इंजिनियर बोराडे साहेब असतील किंवा जेही असतील किंवा आणखी जिल्ह्यातल्या कोणत्याही class one super class one सोडून द्या, क्लास फोरच्या सुद्धा कर्मचाऱ्यांना विचारा की प्रशासनात काम करत असताना संदीप क्षीरसागर हे तुम्हाला दबाव देतात का किंवा तुम्हाला त्रास देतात का, आणि विरोधी पक्षातील लोकांचं सरकारमध्ये चालेल का?
नाही
आपण एक संपादक आहात, आपण एक संपादक आहात, माझी आपल्याला विनंती आहे की जर संदीप क्षीरसागरांचा त्यांच्यावर दबाव असता तर त्यांनी शासनाकडे तक्रार केली असती ना, किंवा आपल्यासारखे दैनिक आहेत, आपल्यासारखे न्यूज चॅनल्स आहेत ना, त्याच्यावर ते बोलले असते ना की मला संदीप क्षीरसागर यांच्याकडून त्रास होतोय म्हणून.
नाही, तसं होत नाही, कधीच होत नाही. माझा कार्यकाळ जवळजवळ दहा पंधरा वर्षाचा आहे. अधिकारी अजिबात, माझाही तोच प्रश्न आहे, माझा ह्याच अधिकाऱ्यांचा नाही तर माझा मग बांधकाम विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, इतर कुठलंही खातं असू द्या, त्या खात्यातले कुठलेच अधिकारी वरिष्ठांकडे तक्रार करत नाहीत. मला वाटतं मी तरी ऐकलं नाही की मला असा असा नेत्यांकडून त्रास होतोय अशी तक्रार कुठल्याच नेत्यांनी केलेली नाही. किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा अशी करावी की मला प्रेशर आणलं जातं ह्या या प्रकरणामध्ये, असा असा गुन्हा दाखल करून घ्या, विनाकारण गुन्हा दाखल करून घ्या, असं म्हणणार सुद्धा कुठल्या एखादी तक्रार वरिष्ठांकडे किंवा मग कुठल्या एखाद्या मंत्र्याकडे तक्रार केल्याचं कुठलाही अधिकारी आढळून येत नाही. तुमच्या म्हणण्याप्रमाणे कुठलाच अधिकारी असं सांगत नसतो किंवा मग कुणीच एखादा माध्यमांशी प्रतिक्रिया देत नसतो, हे मला जवळजवळ माहित आहे. म्हणजे माझ्या कार्यकाळामध्ये कधीही कुठला एखादा अधिकारी हा हा मला नेता प्रेशर करतोय हे मी कधी ऐकलेलं नाही. त्यामुळे तुमच्या म्हणण्याशी मला काही सहमत व्हावं वाटत नाही की त्यांनी कधी तक्रार केली असती किंवा काय ते. या सगळ्या गोष्टी आहेत.
तक्रार होते की नाही, खरंच तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी एखादी तक्रार केली पाहिजे की आजपर्यंत त्यांनी केलेली नाही, मात्र त्यांनी केली पाहिजे की हा हा स्थानिकचा लोकप्रतिनिधी मला त्रास देतोय, अशा अशा प्रकारचे बिलं काढा म्हणतोय किंवा मग अशा अशा प्रकारचे बिलं काढू नका असं म्हणतोय. त्यांनी खरंच वरिष्ठांकडे तक्रार केली पाहिजे, म्हणजे किमान अशा प्रकारचे खोटे आरोप तरी लागणार नाहीत किंवा मग आरोप सत्य आहेत की नाही या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर लोकांना तरी कळतील. म्हणजे तुम्ही आता म्हणताय की त्यांचे धादांत खोटे आरोप आहेत, असं संदीप क्षीरसागर वागतच नाहीत, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांवर प्रेशर येतं आणि अधिकारी चक्क संदीप क्षीरसागरांच्या म्हणण्याप्रमाणे वागतात, ते कुठल्याही वरिष्ठांचे आदेश जुमानत नाहीत, असे या सगळ्या गोष्टीवरून वाटतं. त्यामुळे कुठेतरी हे सगळं आलबेल आहे, म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूप असं काही आहे का असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल खूप खूप आभार. मराठी महाराष्ट्रामध्ये तुम्ही येऊन तुमची बाजू मांडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये विरोधी पक्षाचे लोक मराठी महाराष्ट्र येऊन बाजू मांडतात का हे सुद्धा पाहिलं जाईल.
एक
हा, शेवट शेवट दोन मिनिटात संपवा, आपल्याकडे वेळ नाही.
एक मिनिट, एकच मिनिटात सांगतो. बीड शहराला प्यायला पाणी नव्हतं त्या पद्धत त्यावेळेस हे विरोधी पक्षाचे लोक कुठे गेले होते? रस्त्यात तीस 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 ते पस्तीस दिवस आपल्याला पाणी प्यायला नव्हतं. त्यावेळेस लोकप्रतिनिधी एखादा सत्ताधारी पक्षाला निवेदन तर द्यायचे ना की दादा आम्हाला तीस कोटी रुपये नगरपालिकेचे भरायचे, यासाठी एकत्र यायचे ना. एकत्र आलेले आहेत हे सत्तेचा फायदा घेऊन त्यांना पैसे कमवायचे आणि त्यांनी जे पर्सेंटेज देऊन वरून जे काम आणले ते काम बोगस पद्धतीने त्यांना बिलं उचलायचे, हा त्याच्या पाठीमागचा आहे. आणि दुसरी गोष्ट, Ajit Pawar गट असेल, शिंदे गट असेल किंवा भाजप गट असेल, यांच्यामध्ये अंतर्गत अंतर्गत यांच्यामध्ये जी लढाई चालू आहे ते कालच्या आंदोलनामध्ये दिसलेलं आहे. त्या जी युक्ती याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं आलबेल नाहीये. त्यामुळे ते सर्वपक्षीय आंदोलन म्हणू नका, तर सर्वांना सत्तेचा ज्यांना ज्यांना फायदा घ्यायचा, ज्यांना ज्यांना बोगस काम करायचे, ते सर्व एक टीम होती, त्या टीमचं एक आंदोलन होतं. अच्छा, संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात नव्हतं तर पालकमंत्री Ajit Pawar यांच्या विरोधात होतं, कारण सर्व प्रशासकीय यंत्रणा Ajit Pawar यांच्या ताब्यात आहे. त्यामुळे आम्ही त्या आंदोलनाकडे बघतो की ते आंदोलन अजितदादा पवार यांच्या विरोधात होतं, एवढं आम्ही त्याच्याकडे बघतो ते आंदोलन.
नाही, म्हणजे तुमचं मोठा स्टेटमेंट आहे हे, पक्षामध्ये राहून लोकांनी आंदोलन केलंय ते चक्क ते Ajit पवारांच्या विरोधात आंदोलन करताय असं तुम्ही म्हणताय. आणि दुसरं तुमच्या
याच Ajit Pawar हे जिल्ह्याचे पालकमंत्री, Ajit Pawar जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. आज एखादा अधिकारी, एखादा प्रशासकीय सेवेतील कर्मचारी जर ऐकत असेल तर तुम्ही त्याची बदली करू शकता, त्याच्यावर कारवाई करू शकता. फक्त हे आंदोलन कर्मचाऱ्याच्या विरोधात नसून हे पक्षांतर्गत अजितदादांना विरोध आहे.
शेवटच्या म्हणण्यावर तुमच्या मी सहमत आहे, कारण पाणी पुरवठ्याचा विषय होता. संदीप क्षीरसागरांनी उन्हाळ्यात म्हणजे दिवसेंदिवस बाकीची सगळी कामं बाजूला सारून त्यांनी ज्या ठिकाणी पाण्याची जे काही पाईपलाईनचं काम सुरू होतं, दुरुस्तीचं काम सुरू होतं, त्या ठिकाणी दररोज जाऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी ते असायचे. पाण्याच्या प्रश्नाबद्दल त्यांना काही तक्रार वाटता येणार नाही. मात्र या सगळ्या गोष्टी सध्या चर्चेच्या बनलेल्या आहेत. तुम्ही जे काही मुद्दे मांडले किंवा मग तुमची जी काही बाजू मांडलेली आहे ती मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल मराठी महाराष्ट्र वतीनं तुमचे खूप खूप आभार या ठिकाणी मानले जात आहेत. तर हे संदीप क्षीरसागरांची बाजू मांडणारे के के वडमारे होते आणि त्यांनी आरोप केलेला आहे की हे सगळ्या महायुतीचे नेते नव्हते, ते त्यांचे कामं करून घेण्यासाठी आलेले होते. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलं की त्या आंदोलनकर्त्यांमध्ये प्रमुख पक्ष नव्हती, गटांमधले गट त्या ठिकाणी म्हणजे पक्षांमधले गट जे आहेत ते स्थानिकला असतात, त्या गटांपैकी एक एक पक्षाचे गट होते. मग अजित पवार गटाचा एक गट, शिंदे गटाचा एक गट, भारतीय जनता पार्टीचा एक गट असे ते होते. आणि संदीप क्षीरसागरांना हे त्यांचे काम करून घेण्यासाठी बदनाम करतायत असं के के वडमारे यांनी म्हटलेलं आहे. मात्र त्यांनी जाता जाता असंही म्हटलं की हे आंदोलन अजित पवार यांच्या विरोधात आहे. अजित पवार हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते या ठिकाणी कामं होत नाहीयेत, अधिकारी आमची कामं अडवतायत असं म्हणत असल्यामुळं हे आंदोलन हे संदीप क्षीरसागरांच्या विरोधात नसून ते आंदोलन अजित पवार यांच्या विरोधात आहे असं के के वडमारे यांनी बोलताना सांगितलेलं आहे. या चर्चेमध्ये इथंच थांबणार आहोत. कुठे जाऊ नका, पाहत राहा Marathi Maharashtra news.